अमावस्येच्या दिवशी घरासमोर कोहळा कसा बांधायचा, त्याची पंचोपचार पूजा कशी करायची, कोणता मंत्र म्हणायचा, तर त्याची सगळी माहिती बघणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 27 तारखेला अमावस्या सकाळी लागणार आहे, तर ती 28ला सकाळी संपणार आहे. म्हणजे 27 तारखेची पूर्ण दिवसभर अमावस्या आपल्याला गृहीत धरायची आणि त्या दिवशी सेवा उपाय करायचे आहेत. तर बघा, अमावस्याच्या दिवशी केलेले उपाय, केलेले तोडगे हे आपल्या घरासाठी, घरातल्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरत असतात आणि ते आपल्या घराचं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतात. त्याच्यामुळं महिन्यातून एकदा आपल्या घराचा उतारा, माणसाचे नजर काढणे, घरात छोटे मोठे उपाय हे सगळ्या महिलांनी घरात केलेच पाहिजे. त्याचा खूप जास्त प्रभाव आपल्याला पडत असतो आणि येणाऱ्या संकटांपासून आपण वाचत असतो. तर त्यासाठी अमावस्याच्या दिवशी उपाय तर करायचेच आहेच, पण आपण आपल्या घरासमोर कोहळा बांधतो. कोहळा हा अत्यंत गुणकारी आहेच, पण त्याचबरोबर आपल्या घरावर समोर जर बांधला तर तो आपल्या घरांचं, घरातल्या व्यक्तींचं संरक्षण करत असतो. कारण कोहळा घरासमोर बांधलेला असला की येणाऱ्या संकटांपासून आपल्याला येणारे संकटं टळत असतात. त्याचबरोबर नजरदोष, बाहेरचे काही बाधा घरामध्ये येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये येणारा व्यक्ती कसा आहे हे आपल्याला माहिती नसतं. आजकाल तोंडावर बोलणारे सगळे गोड असतात, पण माघारी आपल्याबद्दल कसे बोलतात आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये कोणताही व्यक्ती येवो, त्याची नजर त्याच्यावर पडणे किंवा त्याच्या खालून तो येणे, याने काय होतं की आपल्या घराला नजर लागत नाही. मग तो घरामध्ये आला, किती का त्याने घराला नजर लावली, घरातल्या व्यक्तींना नजर लावली आणि तो गेला तरी आपल्याला त्याचा काहीही फरक पडत नाही. कारण जरी आपल्या घराला कोणाची नजर लागली, घरातल्या व्यक्तींना कोणाची नजर लागली किंवा घरामध्ये काही वाईट बाधा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहे, काहीतरी घरामध्ये नकारात्मकता आहे, तर तो कोहळा स्वतःवर ओढून घेत असतो आणि घराचं, घरातल्या व्यक्तींचं तो संरक्षण करत असतो. त्यासाठी घरासमोर कोहळा बांधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग तुमचं रेंटचं घर असो किंवा तुमचं स्वतःचं घर असो. आता बरेचसे व्यक्ती काय करतात, रेंटच्या घराने बांधत नाही, पण बघा आपण तिथे राहतो, ती वास्तू आपलं संरक्षण करत असते आणि त्या वास्तूमध्ये जे काही दोष आहेत ते दोष पण जातातच, पण आपल्यावर येणारे संकटसुद्धा टळत असतात, कारण आपण तिथे राहतो. त्याच्यामुळे आपल्याला तिथेसुद्धा उपाय, सेवा किंवा हा कोहळा बांधणं करायचं आहे.
तर काय करायचं, आता तुम्ही रेंटच्या घरानं कितीक दिवस राहता तुम्हाला स्वतःलाच माहिती नसतं आणि येणाऱ्या संकट सांगून काही येत नसतात. त्याच्यामुळे येणाऱ्या जे काही संकट आहे त्याच्यापासून वाचण्यासाठी त्यासाठी तुम्हाला रेंटचे घर असले तरी तुम्हाला त्याच्यासमोर घरासमोर कोहळा बांधायचा आहे. आणि बांधायचा असा आहे की घरा एकदम समोर असा मेन दरवाजाच्या समोर तो बांधायचा वरती, जेणेकरून आपण त्याच्या खालून कोणी पण आलं तरी त्याच्या खालून ई जाय असं झालं पाहिजे. कोहळा आणते वेळेस चांगला बघून आणायचा. खूप तो छोटा असेल तर काय होतं, तो लवकर खराब होतो. वेळेस चांगला बघून आणायचा जेणेकरून त्याला डाग वगैरे नसू नये, कारण तो म्हणजे खूप दिवसाचा जरी असला तरी तो पण खराब होतो, होण्याची शक्यता असते. तर आणते वेळेस चांगला बघून आणायचा. आणल्यावर त्याला स्वच्छ धुवून काढायचं. अमावस्येच्या दिवशीच लावायचा, अमावस्या असतानाच तो लावायचा. तर जाळी त्याच्यासोबत जाळी भेटते, त्याच्यात ती जाळी आणायची आणि जाळीत टाकून तो बांधायचा, जेणेकरून तो खराब होणार नाही. कारण बरेचसे काय करतात, कपड्यात बांधतात. कपड्यात बांधल्याच्याने गरमीनं वगैरे पण तो खराब होतो. त्याच्यामुळे मोकळा हवेशीर असा तो बांधायचा. तर ज्या घरामध्ये दोष नसतील, ज्या घरामध्ये सतत सेवा होत राहते, उपाय होत राहतात, पॉझिटिव्ह वातावरण आहे, त्या घरातला कोहळा वर्षानुवर्ष तसाच राहतो, खराब होत नाही. आणि ज्या घरामध्ये सतत भांडणं, किरकिर किंवा काही ना काही दोष, संकटावर संकट, आणि ज्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे त्या घरामध्ये कोहळा टिकत नाही. मग तो तुम्ही बांधला की लगेच तुमचा लगेच 4, 5, 7, 8 दिवसाच्या आत तो खराब होऊन जातो. अनुभव त्याचा नक्की तुम्ही घ्या. तर काय करायचं, आपण कोहळा आणतो तेव्हा स्वच्छ त्याला धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर स्वास्तिक काढायचं कुंकवाने, त्याला पंचोपचार त्याची पूजा करायची, महाराजांचा एक माळ त्याच्यावर जप करायचा आणि तो आपल्या दरवाजासमोर बांधायचा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः हा गोरक्षाचा मंत्र आहे आणि तो म्हणत तुम्ही तो कोहळा बांधायचा. 5, 7, 11 वेळेस तो मंत्र म्हणायचा आणि आपल्या दरवाजासमोर तो बांधायचा. असे विधिवत त्याची पूजा जर केली तर तो कोहळा आपल्या सिद्ध होत असतो आणि आपल्या घराचं तो संरक्षण करत असतो. त्याच्यामुळे हा कोहळा जर तुम्ही बांधला तर तुमच्या घरावर येणारे संकट, येणारे दुःख जे आहे तो स्वतःवर ओढून घेत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा कोहळा अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरासमोर बांधायचा आहे आणि जाळीत टाकून बांधा, जेणेकरून तो खराब लवकर होणार नाही. कारण आता गरमीचे दिवस आहे, तर खराब आपण कपड्यात जर बांधला तो 100% तो खराब होतो गरमीनं. त्याच्यामुळे आणि जर तो खराब झाला, आता तुम्ही बांधला आणि तुमच्या घरातले जे दोष आहेत ना, तर ते अगोदरचे जे काही दोष असतात, आपण असं नाही म्हणलो कोहळा बांधल्यावर आपल्या घरावर येणारे संकट तो घेतो, पण अगोदर जे काही जे घरातले दोष असतात, नकारात्मकता असतं, निगेटिव्हिटी असते, काही बाहेरची करणी बाधा जरी तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला असेल किंवा आजारपण असेल तर तो स्वतःवर ओढून घेतो. तर तुमच्या घरामध्ये जर असं काही असेल तर आणि तुम्ही कोहळा बांधला असेल तर बघा तो लगेच तो खराब होतो 8 दिवसाच्या आत. तर असं झालं की लगेच न घाबरता आपण काय करायचं, तो कोहळा काढायचा, कुठेतरी कोणाच्या पायाखाली यायचा येणार नाही असा तो टाकायचा, लांब नेऊन टाकायचा आणि परत अमावस्याची वाट न बघता शनिवारी दुसरा आणायचा आणि लगेच तशीच पूजा करून, सेम तशीच पूजा करून तो बांधायचा. जोपर्यंत कोहळा खराब होतो तोपर्यंत बांधत राहायचं, कारण याने काय होतं की आपल्या घरातले सगळे दोष निघून जात असतात. खराब झाला की लगेच बांधायचा. तर असं <clears throat> समजायचं नाही की खराब होतो लवकर म्हणून. झाला तर आपल्या झाला तर उलटं चांगलं आहे की आपल्या घरातले सगळे दोष निघून चाललेत. त्याच्यामुळे खराब झाला तरी न घाबरता आपण लगेच शनिवारी त्याला चेंज करायचं, नवीन बांधायचा. तर असं कवळा तुम्हाला अमावस्याच्या दिवशी तुमच्या घरावर बांधायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.